मित्रांनो, यूट्यूबवर दररोज लाखो लोक चॅनल सुरू करतात, पण त्यातले 99% लोक कधीच पुढे जात नाही. ते व्हिडिओ टाकतात पण रिझल्ट काहीच नाही आणि मग म्हणतात माझं चॅनल चालतच नाही रे. पण खरं कारण काय असतं माहिती आहे का? चूक युट्यूबची नसते, चूक तुमची असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या 7 चुका ज्याच्यामुळे 99% चॅनल्स कधीच ग्रो होत नाही आणि जर ह्या चुका टाळल्या तर चॅनल नक्कीच वाढेल. पहिली टिप्स आहे, पर्पज नसतो. काय करायचं हे ठरलेलंच नसतं. सगळ्यात पहिली चूक, लोकांचं डायरेक्शन नसतं. आज गेमिंग तो उद्या मोटिवेशन, परवा व्लॉग, असं रॅन्डम सगळं केल्यानंतर युट्यूब पण कन्फ्यूज होतो आणि लोकांनाही समजत नाही नेमकं नेमकं तुला काय करायचं आहे. आधी ठरव तुझा टॉपिक काय आहे, लोकांना काय व्हॅल्यू देणार आहेस. एकदा क्लॅरिटी आली की अल्गोरिदम पण तुझ्या मागे उभा राहील. सेकंड टिप्स आहे, कॉन्सिस्टन्सी नाही, रेग्युलर व्हिडिओ नाही. एक व्हिडिओ टाकला मग 15 दिवस गप्प, असं झालं की युट्यूब सुद्धा विसरून जातो. मित्रांनो, युट्यूबला रोज ऍक्टिव्हिटी असते. दररोज नाही जमलं आठवड्यात 2 व्हिडिओ तरी रेग्युलर राहा, रिझल्ट नक्कीच येणार. तिसरी स्टेप आहे दुसऱ्यांची नक्कल करणे, म्हणजेच कॉपी करणं. पण लोकांना कॉपी नको असते, लोकांना ओरिजिनॅलिटी पाहायची असते. तू तुझ्या स्टाईलमध्ये बोल, तुझ्या आवाजात बोल, तुझ्या ॲटिट्यूडमध्ये बोल. युट्यूबवर तू विकला जातोस, व्हिडिओ नाही. चौथं टिप्स आहे थंबनेल आणि टायटल कधी कधी बोरिंग असतं. मित्रांनो, लोक आधी व्हिडिओ नाही पाहत, ते पाहतात पहिले थंबनेल. त्याच्यानंतर जर थंबनेलमध्ये एनर्जी नाही, बोल्ड नाही, टेक्स्ट नाही, क्युरिओसिटी नाही, तर कोणी क्लिकही करणार नाही. उदाहरणार्थ 99% लोक ही चूक करतात. हे युट्यूबवर कोणी सांगत नाही. असं काहीतरी लिहा जे बघून लोक म्हणतील, अरे हा बघायला हवा व्हिडिओज. पाचवं टिप्स आहे माझं, ऑडियन्सशी बोलत नाही, ऑडियन्सकडे दुर्लक्ष ठेवतात. लोक कमेंट टाकतात पण क्रिएटर रिप्लाय करत नाही. लोकांनी शेअर केलं तरी धन्यवाद देत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, युट्यूब म्हणजे एक फॅमिली आहे. ऑडियन्सशी बोलणं, त्याचं ऐकणं, त्याचं नाव घेतल्यावर त्यांना छान वाटतं.
सहावं आहे टिप्स, पेशन्स नसतं. लगेच रिझल्ट हवे असतात. लोकांना वाटतं 2 महिने झाले की रिझल्ट नाही, चल सोडून देऊ. पण युट्यूबवर सक्सेस मिळायला टाइम लागतो. अल्गोरिदम तुला बघतो, हा खरंच सिरियस आहे का. रोज अपलोड व्हिडिओ करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. 6 महिने सतत काम केलं की मग चॅनल कसं ग्रो होते ते बघा. सातवं टिप्स आहे शिकणं थांबवणं, लर्निंग बंद करणं. मित्रांनो, युट्यूब रोज बदलतो. एडिटिंग, थंबनेल, शॉर्ट सगळं अपग्रेड होतं. जर तू शिकणं बंद केलं तर तुझं ग्रोथ पण थांबेल. थोडं रोज शिक. Editing, app, voice over improve कर, थंबनेल सुधार. हेच लहान लहान बदल मोठं रिझल्ट देतात. तर मित्रांनो, ह्या 7 चुका लक्षात ठेव, कारण युट्यूबवर यश त्यांनाच मिळतं जे थांबत नाही, म्हणजे ते शिकत राहतात आणि आपलं काम प्रामाणिकपणे करतात. हार मानू नका, रेग्युलर राहा आणि एक दिवस लोक म्हणतील, अरे, हा तोच क्रिएटर आहे जो 0 सबस्क्राईब पासून मोठा झाला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, मी त्या 1% मध्ये आहे आणि शेअर कर त्या मित्राला जो रोज व्हिडिओ टाकतो पण अजून फ्रस्ट्रेट झालाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep creating, keep growing.